ए उमा, तुझे आयब्रो नेहमी छान कसे दिसतात? किती वेळा जातेस ग पार्लरला?
नाही, मी आयब्रोसाठी पार्लरला नाही जात. मला ना ते थ्रेडिंगनी खूप कळ लागते आणि मग लाल लाल होऊन जाते मी.
मग कशा करतेस आयब्रो?
घरच्या घरी.
ए, कशा काय सांग ना.
सांगते सांगते, पण त्याआधी नमस्कार, मी उमा अविनाश तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की इथे तुम्हाला मिळणार आहे skin care, hair care, makeup, beauty tips, fashion tips आणि बरंच काही. त्यामुळे नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ सुरू करायच्या आधी तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, कारण आपण झालेलो आहोत आता तीन लाखांची family. Thank you so much. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आजचा व्हिडिओ हा मी जवळजवळ आता चार पाच महिने तरी गेले हा प्रोडक्ट ट्राय करते. मी प्रोडक्ट सांगण्याआधी हे कोणतंही पेड प्रमोशन नाही आहे. हे प्रोडक्ट मी स्वतः यूज करते, त्यामुळे त्याचे तुम्हाला जेन्युअन रिव्ह्यूजच मिळणार आहेत. बऱ्याचदा काय होतं की आपला काहीतरी इव्हेंट आलेला असतो आणि आपल्याला पार्लरला जायला वेळ नसतो. बऱ्याच जणांना त्या थ्रेडिंगचा त्रास होतो, त्या वॅक्सचा त्रास होतो. बऱ्याचदा असं होतं की वेळच मिळत नाही आपल्याला जायला, किंवा असं होतं की छोटे छोटे आले आहेत, मग एवढूशासाठी जाऊन पन्नास शंभर रुपये कशाला घालवायचे. तर या वेळेला ना हे प्रोडक्ट खूप युजफुल ठरतं. म्हणजे मी तुम्हाला सांगते की गेले चार पाच महिने मी आयब्रोसाठी अशी गेली नाही आहे सलॉनला. तर हे आहे ते युजफुल प्रोडक्ट ज्यांनी मला खूप मदत केली आहे. चार पाच महिने गेले, माझा सेवियर आहे हा. हा इतकुसाच प्रोडक्ट, पण त्याची जी कमाल आहे ती मॅजिकल आहे. ते मी तुम्हाला सगळं डेमो वगैरे देऊन दाखवणार आहे. याला काय असतं की ह्याला एक पेनसारखी पुढे नीब असते आणि त्याच्याने तुम्ही छान असे ट्रिम करू शकता आयब्रो आणि शून्य कळ, म्हणजे कळच लागत नाही. इतकंच नाही, आयब्रोज नाही तर फोरहेड, चीक्सवर कधी कधी आपल्या हेअर असतात, facial hair, upper lips, upper लिप्सला तर म्हणजे मी रडलेच नाही आता इतके दिवस, इतके महिने upperlips करून. किंवा नेकवर तुमच्या हेअर असतील किंवा हे हँडवर सुद्धा, पण हँडवर आपल्या खूप केस असतात, त्यामुळे ते करेपर्यंत थोडा वेळ जातो. हे कसे हे आपले मेंटेनन्स वाले केस असतात, त्यामुळे ते पटकन होऊन जातात आणि त्यांची थिकनेस सुद्धा खूप कमी असते. पण तुम्ही हातावर सुद्धा यूज करू शकता. अजिबात कळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही कोणत्याही भागात करू शकता ट्रिम आणि खूपच सेफ आहे हे. आणि याच्याबरोबरच हे आहे आयब्रोसाठी आणि अजून एक हेड येतो. मी सगळ्या त्या गोष्टी तुम्हाला डेमोमध्ये देते.
तर हे आहे ते पॉकेट फ्रेंडली आयब्रो ट्रिमर. अगदी लिपस्टिक शेपसारखं येतं. बॉक्समध्येच तुम्हाला चार्जिंग केबल मिळेल, क्लीन करण्यासाठी एक ब्रश मिळेल आणि अजून एक हेड मिळेल. त्याचा उपयोग तुम्ही फेशियल हेअर रिमूव्ह करण्यासाठी करू शकता. हे जे आता ट्रिमरवर हेड आहे ते स्पेशल आयब्रोसाठी आहे, अगदी पेन्सिलसारखं दिसणारं. याला तुम्ही असं टर्न करून रिमूव्ह करू शकता आणि दुसरं हेड पुन्हा बसवू शकता. आता तुम्ही बघू शकताय की माझ्या फोरहेडवर छोटे छोटे केस आहेत, तर फक्त एक हा आवाज येतो, बाकी काही होत नाही. थोडं थोडं व्हायब्रेशन आपल्याला जाणवतं आणि बघूच शकता तुम्ही, दोन तीन मी मूव्ह केलं पुढे मागे आणि केस निघून गेलेले आहेत, काहीही कळ न लागता. शेप खराब करतील असे जितके तुम्हाला एक्स्ट्रा हेअर दिसत आहेत तितके तुम्ही रिमूव्ह करू शकता, ज्यामुळे आयब्रोला छान शेप येईल. दुसरा हेड जो आहे तो आहे फेशियल हेअर रिमूव्ह करण्यासाठी. आता माझ्याकडे फेशियल हेअर नाही आहेत, त्यामुळे मी हातावर ट्राय करून दाखवते. ज्या भागातले हेअर तुम्हाला रिमूव्ह करायचे आहेत तिथे तुम्हाला ट्रिमर दोन तीन वेळा गोल गोल फिरवायचा आहे. मानेवर, कपाळावर, चेहऱ्यावर, अप्पर लिप्सला स्पेशली तुम्ही हे यूज करू शकता. या ट्रिमरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बाय करा. आणि मग यूज करून झाल्यानंतर या ब्रशनी छान ट्रिमर क्लीन करून घ्यायचं आणि जसे तसं बॉक्समध्ये ठेवायचं.
आता आयब्रो ट्रिमर तीनशे पाचशे रुपयाचे सुद्धा आहेत, पण मी ते सुद्धा वापरलेले आहेत. मला ह्यांनी जितका इफेक्ट मिळाला ना छान आणि की माझे पैसे वसूल झाले असा ह्यांनी इफेक्ट दिला मला, पण तसा त्यांनी नाही दिला. कारण की ते एकतर चार्जेस होत नाही, एकतर चालू ह्याच्यामध्येच वर्क करायचं बंद होतं, मग एखाद केस त्यामध्ये अडकलेला असतो. त्यामुळे मग तेव्हा मी ठरवलं नाही शंभर दोनशे रुपये जास्त जाऊ दे, पण आपण एखादा चांगल्यातलाच ट्रिमर घ्यायचा. आणि हा तो ट्रिमर आहे. आता मी म्हणजे मी प्रेमात पडले. हा पुढले एक दोन वर्ष तर असाही चालणार आहे. माझे पन्नास शंभर रुपये आयब्रोजे वाचलेत आता त्याच्यामुळे. आता बऱ्याच जणांचं असं होईल की अरे बापरे इतकं महाग, पण आपण तितकेच पैसे घालवतो पार्लरवर सुद्धा. आता मला पुढले एक दोन वर्ष जायची गरजच नाहीये पार्लरला आयब्रोसाठी स्पेशली. शिवाय मी माझ्या कम्फर्टमध्ये आयब्रो करणार आहे, कळ न लागता. म्हणजे मला आयब्रो करायला जायच्या आधीच टेन्शन यायचं की आता दुखणार आहे मला, त्या टेन्शननीच मी अर्धी घाबरलेली असायचे. पण याच्यामुळे ना मी असं की नाही छान चाललंय, मी आता मला मज्जा येते. त्यामुळे माझे ना तुम्ही कोणतीही व्हिडिओ बघा माझी, त्यामध्ये माझे आयब्रोज छान सेट असतात. ते त्याचं कारण आहे हा एक डिव्हाइस. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा नक्की बाय करा. थोडं लेट बाय करा जर का तितकं का फटाके फोडतायत बाहेर. मी तुम्हाला सजेस्ट करेन की हे जे कमी रेंजवाले आहेत त्यांना तितकं म्हणजे आता तुम्ही म्हणजे आता तुम्ही पैसे भरणार, त्याच्यानंतर पुन्हा काही महिन्यांनी पैसे भरणार, मग असं करत करत हे एक येईल त्याच्यामध्ये आणि त्याच्यात हे आपल्या फेसवर चालणार आहे ना, त्यामुळे ते चांगलंच असलं पाहिजे. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि ह्याचा इफेक्ट तुम्हाला कसा जाणवला हेही मला सांगा. माझ्यासाठी तर हा माझा लाईफ सेव्हियर आहे, हा माझ्या पॉकेटमध्ये असतोच असतो. मी कुठेही शूटला गेले, मी कोणत्याही फंक्शनला गेले तरी मी कधीही माझे आयब्रोज करू शकते. आता हे तुम्ही सुद्धा करू शकताय, नक्की ट्राय करा आणि हे किती युजफुल होतं तुम्हाला हे मला नक्की सांगा. तर हे असं प्रोडक्ट जे मला खूप खूप युजफुल ठरले. मला माझ्या आईला, मी घरी गेल्यावर आईचे सुद्धा आयब्रोज करते, कारण की कळ लागत नाही. हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की म्हणजे मी कळ नसेल लागणार ना तर मी किती पैसे भरायला तयार आहे, असं माझं या डिव्हाइस बाबतीत होतं. पण खूप छान याला चार्जिंगला तुम्हाला छान मिळेल, अजून एक हेड मिळेल ज्याने तुम्ही मानेवरचे, चेहऱ्यावरचे, कपाळावरचे, अप्पर लिप्सचे हे हेअर काढू शकता. त्यामुळे हे प्रोडक्ट नक्की बाय करा, कारण हे प्रोडक्ट प्रत्येक मुलीकडे ग्रूमिंगसाठी असलंच पाहिजे. हे प्रोडक्ट कसं वाटलं मला नक्की सांगा, हा व्हिडिओ कसा वाटला हेही मला नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणता बघायला आवडेल हे सुद्धा नक्की सांगा. तर भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, बाय बाय.